धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास सप्ताहानिमित्त सदर बाजार येथून रविवार दिनांक सात एप्रिल रोजी रात्री मुखपदयात्रा काढण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त बलिदान मास आयोजित केला होता. या दरम्यान दररोज सायंकाळी संभाजी महाराजांच्या प्रतिमेला शिववंदना करण्यात आली. यावेळी आमदार शिवेंद्रराजे भोसले उपस्थित होते. ही मुखपदयात्रा सदर बाजार येथील भारतमाता चौकातून शिंपी गल्ली, मारुती मंदिर, कुरेशी गल्ली, म्हाडा कॉलनी मार्गे काढण्यात आली. या पदयात्रेत सदर बाजार येथील नागरिक उपस्थित होते.
संभाजी महाराजांना पकडल्यानंतर औरंगजेबाने जे इतर राजांच्या बद्दल केलं तेच त्याच्यावर केलं की तू तुझा धर्म बदल, हिंदू धर्म सोड. तर संभाजी महाराजांनी बलिदान पत्करला पण हिंदू धर्म सोडला नाही. आणि शेवटी फाल्गुन अमावस्येच्या दिवशी तुळापूरच्या संगमावर महाराजांचं पायापासून डोक्यापर्यंत तुकडे तुकडे केले आणि निवडुंगाच्या रानामध्ये ते फेकून दिले. तिथल्या शिवले पाटील आणि वेसले पाटील या मराठा समाजातल्या मंडळींनी ते तुकडे उचलले आणि ते शिवले आणि निवडुंगाच्या वाळल्या.